हीच बोटी आहेत नुसत्या आणि बोटींची लगभग आहे तीनशे रुपयाला सगळी बघा, चार सगळे बाराशेला. फ्रेश मावरा सध्या तरी आलेला. लवकरच हा मार्केट यांना बंद होणार. चाललंय बाई बा, पण चारशे रुपयाला पूर्ण आहे.
सातशे सातशे सातशे
मावकलांचे ढिगारे, कसली मोठी साईज आहे मस्त. आणि हे बघा कशा साईज मध्ये पापलेट आहेत. हे बघा हलवा आहे, रावस आहे, याच्यामुळे मासा असतो महाग बघा. आता एक जितार आणलाय, कटिंग बघा कसे करतात ते. मंडळी बघा बोलार इथे दिसत पोथे ते चारशे रुपये. आणि ही बघा जिवंत ताम आणलंय. आणि आपला तर नमस्कार मंडळी, कशा सर्वोत्तम असून असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. आणि मंडळी आज आलोय ससून डॉक कुलाबा इथे. आणि मंडळी लवकरच हा मार्केट यांना बंद होणार आहे. आता का त्या व्हिडिओच्या एंडला तुम्हाला कळेल. तर चला आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. इथे काय मावरा आहे, कसं काय आहे. थोडा आम्हाला उशीर झालाय पण करूया मस्त. आणि सोबत आलाय तो माझ्या सागर. सागर काय घेते बघा, फळे घेतले सागरने. तर चला पुढे आपण मार्केट बघू ना काय आहे. मंडळी समोर दिसते तुम्हाला सकला, कसला मोठा सकला मासा आहे. जवळपास नाही नाही करून एक पंचवीस एक किलोचा आहे. तर हे मोठे मोठे मासे इथे येतातच सोबत. इथे बघा हे कटिंग चालू. हे कसं बारीक वाला
दादा सहा सहाशे पाचशे पाचशेला दिले.
हे सहाशे पाचशे पाचशे मस्त आहेत. गोला मोठा असते ना यार, गोला गोला मोठा गोला असते बघ.
हा मोठा.
का हो गोला दाखवते बघ, मोठा गोला आहे. गोल्याची साईज बघ कसली मोठी साईज आहे, मस्त मस्त मस्त. तर मस्त असं आहे हे बघा. आणि आपण आता घेऊया. आणि मार्केट हा पण आतमध्ये आहे, मेन मार्केटला. मंडळी हा आहे कुलाबा ससून डॉक. ॲक्च्युली उशीर झाला थोडं आपल्याला, बोटी तिकडे खाली आल्यास त्या बघायला जाऊया. आणि ह्यांची लगभग बघा म्हणजे फटाफट ह्यांना पाट्या घेऊन जायचं असेल. इकडे दिसते बघा कटिंग वगैरे सर्व. मोदका याला म्हणतात आमच्याकडे,
सातशे सातशे
मोदका बोलतात, बिलजा पण बोलतात. मस्त असतात खायला, एक नंबर लागतात.
सातशे सातशे
आणि ऑप्शन चालू आहे बघा.
सातशे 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 सातशे
एक नंबर. आणि हे ऑप्शन लागले चालू आहे बघा.
सातशे सातशे.
मंडळी इथे दिसते बघा ही सुरमई बघा, कसली मोठी सुरमई आहे. आणि जवळपास नाही नाही करून साडेतीन चार किलोची आहे. इथे पाप साडेपाच हजार किंमत झाली बघा. आणि इथे आहे पापलेटा. तर हे सर्व मावरे तुम्हाला बघायला भेटते. इथे मार्केटच नाही भरलंय, बट समोर हा जो दिसतो ना राक्षस, हा राक्षस बघा जवळपास एक आठ ते नऊ किलोचा आहे. सकला मासा बोलतात त्याला, कोबी इंग्लिशमध्ये म्हणतात. आणि कसला मोठा बघा, ते मोठे मोठे मावरे तुम्हाला नेहमीच बघा. मंडळी समोर दिसते बघा फनी मासा, त्याला फनी मासा बोलतात. हे बघ. आणि याचे पॅटर्न जे असतात ना हा भारी असतात. आम्ही फनी बोलतो, तुम्ही काय बोलता कमेंट करून नक्की सांगा. आणि इथे दिसते बघा तांब आहे, पाला आहे एका बाजूला. ही आहे कोलंबी. कशी आहे काकू परडी? पाचशे रुपये.
चारशे रुपये. आणि ही पण सेम हे चैती आहे, ही पण चारशे रुपयाला पूर्ण आहे. हे बघा मंडळी, इथे दिसते खापरी प्लेट, याला खापरी प्लेट म्हणतात. पापलेटमध्येच फरक आणि तो सरगा बघा, मोठ्या साईजमध्ये सरगा आहे आणि शेवण पण आहे. तर मोठे लहान मोठ्या साईजमध्ये शेवण वगैरे सर्व भेटते. इथे दिसते कोलबी. काकू कैसा कोलबीचा वाटा? हा काकू, ही कोलबी कशी?
चारशे चारशे
चारशे रुपये, चारशे रुपयाला वाटा. आणि हे भांडे कसे आहे? भांडे
हे तीन हजार.
तीन हजार रुपयाला. इथं सफेद कोलबी पण दिसते आणि चांगले मोठे मोठ्या साईजमध्ये चारशे रुपयाला वाटा आहे. जर असेल तर घ्यायला. कोलबीची साईज पण बघा, मस्त साईजमध्ये चैती म्हणतात तिला. आणि इथे दिसेल कलेट, हा लेंबूर म्हणतात, कलेट म्हणतात. तर माशाची व्हरायटी चांगली आहे. बघा, हा आहे समोर हा मासा, हे बांगडे आहेत, पण हा ससा ससा मासा आहे बघा. ते काकीने आधीच सांगितलं हा ससा मासा आहे. आणि ससा मासा दुसरा पण एक असतो, अँबर जॅक म्हणतात त्याला. तर हे मासे आहेत ना, हे बघा, हे व्हरायटी असते. हा कधी खाल्ला नसाल तर ससा पण इथं ट्राय करा. मंडळी जिवंत ता म्हणले बघा, जिवंत ता म्हणले. आणि आपला मित्र आहे भाई, नाव काय तुझा? शिवेन आहे. कोई गुलाबच गुलाबाचा जिवंत फडफडते बघ कशी. इथं ऑप्शनला घेऊन चालला काय? ऑप्शनला घेऊन चाललाय. बघूया भाई, पाठी पाठी जाऊ. फायनली दिसलाय आपला फेवरेट म्हणजे जिताडा आहे बघा, कसला मोठा आहे बघा. बघ ही साईज आहे बघा. जितारा जितारा खाजरी जितारा खजुरा काय बरीचशी नाही. इथे दिसत कोथे, हे बघा कोतेच भरून ठेवले जाते, ताजे ताजे कोते आहेत. हा बघा. आणि मंडळी ही बघा बोलार, हे मासे जे आहेत ना या सर्व आहे बघ, बोलार मासा आहे बघ. आणि दादानी काय आणलं? काय आणलंस? खजुरा. या या या. हे बघ जिवंत जीव हे लोक ताजे ताजे मावरे बोटींचाच मावरे घेऊन येतात लगेच. हा बघा मंडळी, हा याला म्हणतात बोलार मासा. हा बघा, हा बघ, इथं बायकांची पडले झुंबी अख्खी. या मोऱ्या आहेत, मोऱ्या कावऱ्या मिक्स आहेत. आणि आपण चालले म्हणजे झालंय यांचं लिहिलं, हे चालले आता घरी बघ. आता एक जितार आणलाय. तर हे बाई जालांचा आहे ना ह्यो? जालांचा जालांचा मावर आहे. मंडळी समोर दिसते बल बलदा मासा कापताना, म्हणजे शार्कची मोठी स्पीशीज असते, हे बघ. मोठीच असते पण खूप मोठी असते. हे बघ कटिंग बघा कशी करतात ते. हे बघा कशी पील केली जाते आणि मस्त लागतो खायला एकदम, काटा नसतो बघा. मंडळी ही आहे कचरी कोलबी. अहो कशी ही? तीनशे रुपयाला सगळी बघा, मस्त. आणि पापलेट कशी? सगळे घेतले तर सगळे बाराशेला, सगळे घेतले तर बाराशे रुपये बघा. मस्त स्वस्त पापलेट आहेत. कशी अख्खी बोंबलाची? हा काकू बोंबलाची पाटी कशी अख्खी? दोन हजार, दोन हजार रुपये. म्हणजे आता एंडिंगचा सीझन आहे तर थोडा मावरा भाव महाग होता, पण बघा फ्रेश मावरा सध्या तरी आलेला. हे बाराशे रुपयाला एकदम आहे, मस्त घ्या. हे तीनशे रुपयाला सर्व तुम्हाला भेटणार आहे बघा.
चोवीस.
चोवीस चोवीसशे रुपयाला झाला कोत्या. आणि तो कोत्याची साईज बघा कसला मोठा बघा. हा बघा चार हजार रुपये. ह्याच्या ह्याचं चार हजार रुपये केले बघ काकाने केले, ह्याचे चार हजार रुपये बघ. हे हे बघा एक काय पूर्ण चार हजार रुपये झालेत. हा बघा खजुराचा काढतात बोत, म्हणजे त्याच्या आतमध्ये तो एक गोल्ड ब्लॅडर म्हणतात ना, तो ब्लॅडर असतो, तो सफेद कलरचा, तो काढतात आणि तो त्याच्यामुळे मासा होतो महाग. बघा हा बघा हाच आहे तो, ह्याच्यामुळे मासा असतो महाग बघा. मंडळी हा बघा, बघा एका बाजूला बोलार आहे, बोलार पाकट, आणि हे बघा हा आहे आपला खजुरा. बघा चाललंय बाई बा. तर हे दोन्ही गोष्टी चालल्यात मार्केटला. बघा हे बघा मोठे मोठे जे मावरं आहेत ना ते इथं भेटतात. स्पेशली कलेक्ट आहे, सुरमई आहे, मोठ्या साईजमध्ये पापलेट आहेत. हे बघा हलवा आहे, रावस आहे, हे सर्व मोठ्या साईजमध्ये आहे. मोठी कोलंबी पण आहे. सर्व मोठ्या साईजमध्ये एका बाजूला जो मार्केट आहे ना मोठ्या मोठ्या मावराचा असतो. कोणाला हवं आहे इकडे या. म्हणजे धक्क्याची इथे येताना हा मधला जो मार्केट असतो इथं मोठे मासे दिसतात स्पेशली. कारण मंडळी हा सुरमईसारखाच एक प्रकार आहे, वाहू इंग्लिशमध्ये म्हणतात. आणि कसं आहे बघा, याच्या अंगावरचे पॅटर्न बघा कसले आहेत बघा. आणि इथे दिसत मोठे मोठे राव असं सर्व तुम्हाला बघायला भेटणार आहे. ह्या पोचे बघा, लॉबस्टर सर्व तुम्हाला बघा कशा प्रकारे सरगा फटाफट काप कटिंग करते. हात बघा कसले फटाफट चालतात बघ,
हो काहीतरी बोल.
कसले रपारप कापते बघा, एकदम क्लिअर कट केली, एकदम क्लिअर कट कटिंग आहे बघ.
अय्या बघ वरती. हा.
मंडळी बघा जिवंत खरपी चिंबोरी, बघ ही बघ ही बघ वाचते बघ कसली, हे बघ हे बघ. तर मंडळी आपण धक्क्याच्या एका बाजूला आलो, तो मा तो जो आहे ना तो धक्का होता मागचा, तिकडे आपण जाऊन शूट काढला आणि तो शूट केला. आता एक धक्का दुसरा म्हणजे नवीन धक्का बनला तिथे जाऊ. आणि कारण लवकरच मार्केट होणार आहे बंद, त्यामुळे कसं होतं की मावऱ्याचा भाव जो थोडा चढालेला असेल किंवा मावरं फ्रेश असतं, मावरं कसं धक्क्यातला नवीन येतलं तोच मावरा आहे. आता इकडे बघूया या धक्क्यामध्ये, या धक्क्यामध्ये कसं एकदम मावरं एकदम किलोच्या वास असतं. तर बघू मंडळी अख्खा बघा बोटीच बोटी आहेत नुसत्या, आणि बोटींची लगबग आहे. बोटीवरती जे खलाशी आहेत ना ते फटाफट मावरं जे आहे ते वरती पाठवायचं आहे. अशा प्रकारे पाट्यांच्या पाट्यांनी बघा, पाट्यांच्या पाट्यांनी डायरेक्ट मावरं जे आहे ना ते धक्क्यावर बांधतात. हे बघा डायरेक्ट धक्क्यात. हे बघा म्हणजे लाल मासा आलेला आहे, राणी मासा, आणि याचं प्रमाण बघा खूप चांगलं आहे. अं, की खण भरलेले आहेत त्या माशाने, कारण हे नेटला पडले की असे एकत्र येतात. हे बघा ही आहे गोटी माकूल. आणि हे बघा कसे झाले पटापट हे बघ. धक्क्याच्या एका बाजूला आपण आलोय नवीन धक्क्यामध्ये. आणि इकडे बघा हे जसं बघा खायला म्हणतात शीत माकुल, लहान साईजमध्ये असते आणि खायला एक नंबर लागतात बघा. आणि हा बोटीला आलेला आहे. त्या बोटीतनं कसा वरती ते तुम्हाला दाखवतो बघा. तो बघा तिकडे दिसतोय तो भरतायत ना, तो भरतायत बघा, शीत माकुल भरतायत बघा. दिसतंय ते बघा, हे बांगडे आहेत, हे पण चाललेत भावासाठी आले. आता इथे जो होता ना, इथे जो आहे ना मेन मोठा मार्केट भरतो आणि तिथे ऑप्शन मोठ्या प्रमाणामध्ये होतं. तर इथे बघा हे नल माकुल मग कसले मोठे मोठे आहेत, ह्यांची साईज बघू शकता कसले मोठे आहेत. हे असे बघा, इथे तुम्हाला दिसतात नुसते माकलांचे ढिगारे, नुसते माकलांचे ढिगारे. हे लहान साईजमध्ये आहे आणि ती साईज आहे ना ती मोठी साईजमध्ये आहे. इथे दिसते बघा कुपा आहे. आणि तेवढंच नाही तर ह्या बाजूला जो मारला आहे ना सगळं एक्सपोर्ट इकडनं भरून एक्सपोर्ट केलं जातं. या बघा मंडळी मुशी आहेत, पण ही मुशी वेगळी आहे. ही बघा ही मुशी बघा आणि या मुशी बघा, ही आपली मुशी आहे जी नॉर्मल आपण खात होती. आणि ही आहे ना ही मुशी वेगळी आहे. ह्या मुशीला बोलतात ॲक्च्युली ही ब्लॅक टिप आहे, म्हणजे वेगळी प्रजाती आहे शार्कची. आपण जी खात होती ही वाली, ही बघा ही वाली आणि ही बघा, हे फरक आहे, हे कोणाला लगेच समजणार नाही. आणि मुशा पण हे पाट्यावर सर्व आलेले आहेत. तिथं बांगडा लोड होतोय. बघा कशा प्रकारे कॅरेट, बांगड्याचा जो कॅरेट आहे ना तो असं भरून उचलतात. बघा हे यांना जोर करायला लागतं का या गोष्टीमध्ये. हे बघा आणि इथे बघा भरला आणि हा आला बांगडा. आता हा जाईल तर म्हणजे बाजारासाठी. म्हणजे भाव झाला की फटाफट कॅरेटमध्ये भरणार आणि तिकडे त्या गाड्या आहेत त्याच्यामध्ये सॉर्टिंग करून टाकून देणार. एक्सपोर्टला जातो अख्खा माल, कसले मोठ्या माकल्या जातात. इथे दिसते तुम्हाला बांगडे, सॉरी इथे दिसते बघा ह्या कुपा आहे, हा कुपा आहे बघा. आणि सोबत इथे दिसतात ते म्हणजे मोठ्या साईजचे रावस. रावसांची साईज बघा मंडळी कसले मोठे मोठे आहेत. तो तर बघा नाही नाही करून एक चार चार पाच पाच किलोचे रावस आहेत बघा सर्व, मस्त मोठी साईज आहे. मंडळी तुम्हाला दाखवला मार्केट, मी फिरलो व्यवस्थित. ॲक्च्युली कसं झालंय की मच्छी थोडी कमी आहे, त्यामुळे धक्क्याला जो मावरा आहे ना तो तुम्हाला कमी दिसतोय, पण लगेचच आता एंडिंग एंडिंग दिवस चालू होईल ना तसं म्हणजे आता लवकर धक्का बंद पण होणार आहे. हार्डली दोन आठवड्यात. अगर कोणी बघत व्हिडिओ बघितला असेल आणि येत असाल तर या लवकरात लवकर, कारण एकदा मावरा ब धक्का बंद झाला की दोन महिन्यानंतर उघडतो. तर चला तुम्हाला आधीच सांगितलं की व्हिडिओच्या एंडला सांगेन धक्का बंद काय, तर त्याचं कारण असं आहे की मासेमारीच्या सिक्युरिटीसाठी हा म्हणजे जून आणि जुलै पावसाळ्या महिन्यामध्ये धक्का बंद असतो आणि त्यामुळे जर लवकर घ्यायचं असेल तर लवकरात लवकर या, धक्क्यातलं मावरं फ्रेश फ्रेश तुम्हाला बघायला भेटेल. तर चला असंच भेटेल नवीन व्हिडिओमध्ये. तुमच्या आणि तुमच्या परिवाराची काळजी नक्की घ्या. Bye bye.